माझ्या मम्मीनं केला चिवडा कुत्र्यानं सुद्धा खाल्ला नाही.
हे काय खाय चालू आहे?
चिवडा. तर मित्रांनो, माझ्या आजीनं चिवडा केलता आणि माझ्या मम्मीनं पण केलता, पण माझ्या मम्मीनं केला चिवडा कुत्र्यानं सुद्धा खाल्ला नाही.
तर बघा मित्रांनो, कशी आहे आजीची लाडकी आहे किती. मला म्हणती मा मी केलेला चिवडा कुत्र्यानं सुद्धा खाल्ला नाही. तर मग बघा, हो का ह्यांनीच खाल्ला आणि उडवून टाकलाय. आणि कुत्र्याचं नाव घेते ती बिचाऱ्याचं. त्या कुत्र्याला ना एकदम असं करपलेलं करपलेलं एकदम करपून गेलेलं होतं थोडं त्यात टाकलेलं. तर ती हुडकून त्या कुत्र्याला टाकलं होतं. मग ते कुत्रं कसं खाल करपलेलं, आणि ते सगळं त्यातलं खोबरं काढून काढून त्या कुत्र्याला टाकलं होतं. आणि म्हणते माझ्या आजीचा लय भारी जाताना माझ्या मम्मीचा कुत्र्यानं सुद्धा खाल्ला नाही.
आयो संपला की अग. I am चेष्टा चेष्टा, जोकिंग जोकिंग, मुद्दाम म्हणलेलं ग. किती छान चिवडा बनवलेला बघ, सगळी प्लेट सगळी साफ केली.
ती नव्हता मी केलेला, ती नव्हता मी केलेला, दुसरा आहे माझा, संपून गेला, ते खाऊन टाकला तुम्हीच.
हा मग कुठला केलता तू? दुसरा काय? ही मग लय छान झालता.
आता झाला ना चिवडा. आता मी आज म्हणलं होतं काहीतरी दुसरं अजून बनवावं खायला, लय शानीच की.
बनव की अगं, तू लय चांगली बनवते अगं, प्लीज अगं बनव की. I am joking,
तर कुत्र कुत्र खात नाही म्हणल्यावर कशाला बनवायचं उगाच.
I am joking, I am जोष्टा,
हम्म, जोस्ता चस्ता नाही आता बनवायचं.
प्लीज.
तर बघा खायचं म्हणलं की I am joking I am चेष्टा. तर अजिबात आता मी बनवणार नाही काय सुद्धा खायला. काल केलं त्या बरं का करंजा, तर आणि काय आणा आज काय सुद्धा करायचं नाही आता. बस म्हणलं थोडं थोडं सामान राहिलेलं आहे शिल्लक, काय तर बनवावं मस्तपैकी लेकरांना खायला.
अगं आम्ही लेकरं आहे, बनवावं.
आता काय नाही बनवायचं, आता छान लागत नाही. आता तुमच्या आजीकडेच पळायचं, आता आजीकुंडच करायचं आणि आजीकुंड घेऊन खायचं.
नाही ग, ही चिवडा लय चांगला लागलेला, मी तुझा आणलेला नाही.
हम्म, हे तर लाडी गुडी लावू नको तसली ती येऊन शिनी. हा म्हणलं दिव्याला मस्तपैकी खारी शंकरपाळी आवडती म्हणल्यावर खारी शंकरपाळी करावी.
हम्म. खरं सारे के ग,
नाही आता आता कुणाला सुद्धा काय बनवायचं नाही आता. आता संपली, आता दिवाळी संपली.
प्लीज. मग असं कुठे नेम लिहायला आहे का आता दिवाळी संपली म्हणून दुसरं काय खायला करायचं नसतं?
हा तसंच नियम आहे, दिवाळीतच असते ती चिवडा लाडू करंजी.
हा
दिवाळीला एक आणि महालक्ष्मी आणला एक, झालं. त्याच्यावर परत करत नाही आता.
करते ती.
नाही आता संपलं. आता पुढल्या दिवाळीला आजी कुंड बनवून घ्या आणि खावा.
प्लीज तुझी की अग, तुझा चिवडा मी तुझा आणला, लय छान झालता.
नाही आय माझा चिवडा ते कुत्र सुद्धा खात नाही ना, माणसांना कधी बनवायचा इथं. जर आपल्या दिव्याला आता काही बनवून द्यायचं नाही आपण.
प्लीज
म्हणलं होतं काय तर मस्तपैकी बनवावं. किती जरी रुसली फुगली, फुग्यासारखी जरी फुगली तरी नाही,
प्लीज प्लीज ना ग.
प्लीज नाही ना टिलीज नाही. तर जाऊ द्या, चला दिव्याला आपण पाठवू आजीकडे तिच्या.
नाही, मला तुझ्याच हाताचं पाहिजे.
नाही नाही माझ्या हाताचं कुत्रं खात नाही.
कुत्र खात नाही, सगळी गावातली कुत्री खाते ती. मी सुद्धा खाते, मी मी.
<laughs> काय नाही आता तू काय जरी म्हणली तर काय सुद्धा नाही आता.
आ, दे ना ग.
तर चला, आमचा दादा शाळेत गेला, आला का नाही?
नाही.
तर त्याची परीक्षा आहे आणि दिदूला काय सुट्ट्या लागल्या आता, दोन चार दिवस सुट्ट्या आहेत दिदूला का नाही?
हम्म. मला तर म्हणती अगं माझी आई.
नग नग काय इथं हात लावू नको, लादी गुडी लावू नको. तर चला, बाय बाय.
बाय.